श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. शपथ त्या रामरायाची, शपथ त्या हनुमंताची. जर तुमच्या घरावर कुणी काही केलेलं आहे तर रात्री झोपण्यापूर्वी अकरा वेळेस फक्त हा शब्द बोला. बघा, दुसऱ्या दिवशी ज्याने काही केलेलं आहे त्याच्यावर सर्व उलटेल. मी खरं सांगतोय. जर तुमच्या जीवनामध्ये अचानक टर्न आलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही फसलेले आहात, जर घरामध्ये वादविवाद होत आहेत, भांडण तंटा होत आहेत, रोगराई आलेली आहे, आजारपण घरामध्ये आलेला आहे, दवाखान्यामध्ये पैसा चाललेला आहे, पैसा घरामध्ये टिकत नाहीयेत आणि घरामध्ये अक्षरशः सुख नाहीये, अक्षरशः दुःख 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 तुम्हाला सहन करावं लागतंय, तुम्हाला कोणताच मार्ग दिसत नाहीये, अक्षरशः एखादी प्रेत बाधा असेल, पिशाच बाधा असेल, जर तुम्हाला समोर दिसते किंवा एखाद्याला घरामध्ये संचार होतोय, जर निगेटिव्ह एनर्जीचे प्रभाव जर तुमच्या जीवनावर किंवा तुमच्या घरावर पडलेले आहेत तर मी जो उपाय सांगणार आहे तो नीट न स्किप करता तुम्ही ऐका, कारण याच्यामध्ये मी तुम्हाला बारक्या बारक्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सांगणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताय तर बघा शासन लगेच भेटलं जाईल. तर आता नवीन कुणी असेल त्याने दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला अनेक लोकांना शेअर करा, कमेंट बॉक्सला श्रीराम जय राम जय जय राम म्हणून कमेंट टाका. तर आता तुमच्या जीवनामध्ये नैराश्य आहे आणि त्याच्याबरोबर बाधाही आहेत, तर आता आपण करायचंय काय? आता ही साधना आहे, आता ही साधना फक्त आपल्याला अकरा दिवस सलग करायची. याच्यासाठी नियम म्हणजे आपण मद्यपान करायचं नाहीये किंवा मांसाहार करायचा नाहीये. आता ही साधना आपल्याला रात्रीच्या वेळेस करायची. रात्री नऊ ते बाराच्या दरम्यान आपल्याला ही साधना करायची. साधना करण्यापूर्वी या साधनेचे नियम तुम्ही जाणून घ्या, कारण ही साधना जर तुम्ही करताय तर अक्षरशः मारुतीराया साक्षात तुमच्या समोर उभे राहतील. एवढी प्रभावी साधना मारुतीरायांची मी तुम्हाला सांगणार आहे. जर प्रेतबाधा तुम्हाला जाणून बुजून रात्रीच्या वेळेस किंवा दिवसभरात तकलीफ देत असतील किंवा त्रास देत असतील तर अक्षरशः त्यांची पळता भुई होईल, एवढं मी दत्तवाणी सत्यवाणी दादा तुम्हाला सांगतोय. तर आता रात्रीच्या वेळेस नऊच्या आधी तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ करून झाल्यानंतर पण तुम्ही रात्रीच्या वेळेस जेवण अजिबात करायचं नाहीये. साधना पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जेवण केलं तरी चालेल. स्वच्छ आंघोळ केल्यानंतर एक लाल कलरचं स्वच्छ नवीन एक वस्त्र घ्या.
लाल कलरचं एखादा शर्ट तुम्ही नवीन घ्या. विकत घेतल्यानंतर नऊ दिवस साधनेसाठी तुम्हाला हा शर्ट वापरायचा आहे. हा शर्ट रोज डेली तुम्हाला धुवायचा आहे, धुवून स्वच्छ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर साधनेत त्याचा वापर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. आता हे झालं कपड्यांचं. नियम तर तुम्हाला सांगितलाय, मद्यपान आणि मांसाहार या दोन गोष्टी पाळायच्यात. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपल्याला घरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता ही साधना तुम्हाला मारुतीरायांचा घरामध्ये एक फोटो आणायचा आहे. फोटो आणल्यानंतर एखादा पाट टाका, नवीन वस्त्र टाका, तिथं फोटो ठेवा. ठेवल्यानंतर तो दिवा जो प्रज्वलित केलाय तो मारुतीरायांच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर एखादं लाल कलरचं किंवा एखादं कोणतंही एक आसन तुम्ही खाली टाका. टाकल्यानंतर तुम्ही त्या आसनावर बसा. लाल कलरचा तुम्ही शर्ट परिधान केलेला आहे आणि तुम्हाला तिथं बसून अकरा वेळेस फक्त हनुमान चालिसाचं पठण करायचंय. अकरा वेळेस हनुमान चालिसाचं पठण करायचंय. आता हे पठण तुम्ही रोज तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करत असाल, पण त्याचं बेनिफिट तुम्हाला जेवढं भेटायला पाहिजे तेवढं भेटत नसेल. पण मी एक पद्धत सांगतोय, त्या पद्धतीने तुम्ही जर रात्री अकरा वेळेस तुम्ही हनुमान चालिसाचं पठण केलं तर निश्चितच तुम्हाला हजार पटीने तुम्हाला लाभ दिसून येईल. तुम्ही पाचाल, जर निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये असेल तर संचारेल, सोड सोड म्हणेल, अक्षरशः मी घरातून निघून जातो असे म्हणेल. तुम्ही स्वतः अनुभव घेचाल. आता तुम्ही अकरा वेळेस हनुमान चालिसाचं पठण केलं, पठण केल्यानंतर तुम्हाला डोळे झाकायचे. डोळे झाकल्यानंतर बरोबर दोन्ही भुवयांच्या इथे मधोमध तुम्हाला पंचमुखी हनुमंताची जी मूर्ती असेल किंवा फोटो असेल, स्वरूप असेल मारुतींचं साक्षात, ते तुम्हाला इथं दोन्ही भुवयांच्या मधोमध बरोबर तुम्हाला आठवायचंय आणि मारुतीरायांना बोलायचंय, हे मारुतीराया, हे रामदूत हनुमंता, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, भगवंता मी तुम्हाला शरण आलोय. हे भगवंता, माझ्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा आलेली आहे, माझ्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडत नाहीयेत, भगवंता माझ्यावर कृपा कर, भगवंता माझ्यावर कृपा कर. जसं तू रामरायांना मदत केलेली होतीस आणि अख्खी लंका तू जाळलेली होती, तसंच माझ्याही जीवनामध्ये अगदी पॉझिटिव्ह गोष्टी घडू दे, माझ्याही जीवनामध्ये तू मला मदत कर.
फक्त एवढी कळकळीची विनंती मारुती रायांना तुम्हाला करायची आणि ते हनुमान चालीसा अकरा वेळेस तुम्ही वाचलाय ना, त्याचे बेनिफिट तुम्हाला हजार पटीने तुमच्या जीवनामध्ये घ्यायचे आहेत. आता झाली हितवर तुमची जी प्रोसेस आहे, जी तुमची साधना आहे, ही कंटिन्यू तुम्हाला अकरा दिवस करायची. आता पूजा पाठ तुम्ही संध्याकाळी जिथं मांडलेलं आहे सकाळी तुम्ही काढू शकता, संध्याकाळच्या वेळेस तिथं परत मारुती रायाचा फोटो तुम्ही ठेवू शकता. असं अकरा दिवस निरंतर तुम्हाला करायचंय. याच्यामध्ये काळजी घ्या की मासिक पाळी सुतक आलं नाही पाहिजे. याच दरम्यान ही सेवा तुम्हाला मंगळवार किंवा शनिवार पासून स्टार्ट करायची, पुढं अकरा दिवस ठेवायची आणि अकराव्या दिवशी ज्या दिवशी समाप्ती होणार आहे त्या दिवशी तुम्हाला बजरंग बाणाचे तीन वेळेस पाठ करायचा आहे. बजरंग बाणाचं एक पुस्तक छोटंसं तुम्ही मार्केटमधून घेऊन येऊ शकता आणि तीन वेळा तुम्ही बजरंग बाण फक्त घरामध्ये वाचायचा आहे. बघा, ज्याने तुमच्यावर काय केलंय ना त्याची अवस्था तुमच्या समोर तुम्हाला दिसून येईल. आपल्याला कुणाला त्रास द्यायचा नाहीये किंवा आपल्याला कुणाला शासन द्यायचं नाहीये. जैसे ज्याचे कर्म तैसा फळ देतो रे ईश्वर, तो त्याचा भोगेल. पण आपल्यावर जे केलेलं आहे ते आपल्याला बाहेर काढायचंय. तर मग आता आपल्याला भूक लागलेली आहे तर आपणच जेवलं पाहिजे. शेजारच्यांनी किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तींनी जेवता कामा नये. अजून एक नियम आहे, तो नियम मी तुम्हाला सांगतो. या काळामध्ये अनेक लोक तुमच्या घरामध्ये येतील, अनेक वस्तू तुमच्यासाठी आणतील. अजिबात कुणाकडून काही वस्तू घ्यायची नाहीये. कोणी प्रसाद म्हणून तुम्हाला काहीतरी खायला देईल, अजिबात तुम्ही खायचं नाहीये. कुणाच्या हातचं अजिबात खाऊ नका. घरातल्या व्यक्तीच्या हातून खाल्लं तर चालेल, पण शक्यतो जमलं तर तुम्ही अकरा दिवसामध्ये तुम्ही तुमच्या हाताने जेवण बनवा आणि स्वतः ते ग्रहण करा. जे कामाला जातात त्यांनी मात्र घरातल्यांच्या हाताने खाल्लं तरी चालेल. अजून एक तुम्हाला सांगेन की या अकरा दिवसामध्ये तुम्हाला बाहेर इतरत कुठं भटकायचं नाहीये. कामापुरतं जावा, नंतर घरी या. घरी आल्यानंतर स्वच्छ तुम्ही हातपाय धुवा. जास्त कुणाशी बोलायचं नाहीये, वार्तालाप करायचं नाहीये, कुणाला काही सांगायचं नाहीये की तुम्ही कोणत्या प्रकारची साधना करताय. जेवढं तुम्हाला मौन व्रत धरता येईल तेवढं मौन व्रत तुम्ही धरा आणि अंतकरणात आतमध्ये श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. बघा, इन्स्टंट लगेच अचानक तुम्हाला रिझल्ट दिसून येतील. तुम्ही म्हणसाल की दादा, उपायातला महा उपाय तुम्ही आम्हाला सांगितला आणि याचे लाभ आम्हाला भेटलेले आहेत. फक्त करून पहा, केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.